आम्ही कोणाकडे भीक मागत नाही. आमच्या जे हक्काचं आहे तेच द्या सांगतोय आम्ही, की गिरणी कामगारांना तुम्हाला मुंबईत ठेवायचंच नाहीये. ही पहिल्यांदा भूमिका आता सरकारने स्पष्ट केली पाहिजे. आम्ही येणाऱ्या काळात झोपडी आंदोलन घेतोच आहे. जिथे जिथे आमच्या गिरणींच्या जागा आहेत तिथे तिथे आम्ही झोपडी उभारणार. प्रत्यक्षरित्या नसेल पण अप्रत्यक्षरित्या बाहेरून आलेल्या लोकांसाठी जर झोपडी पुनर्वसन कायदा बनवू शकतो तर गिरणी कामगारांसाठी एखादा कायदा आजपर्यंत का नाही बनला, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. अरे गिरणी कामगार म्हणजे इथला मराठी भूमिपुत्र आणि त्याला जर स्वतःच्या हक्काचं घर घेता येत नसेल, तुम्ही बाहेरून आलेल्या लोकांसाठी जर कायदा बनवू शकता, तसाच एक ठोस निर्णय का नाही गिरणी कामगारांसाठी घेऊ शकत की गिरणी कामगारांना तुम्हाला मुंबईत ठेवायचंच नाहीये. ही पहिल्यांदा भूमिका आता सरकारने स्पष्ट केली पाहिजे. आम्ही येणाऱ्या काळात झोपडी आंदोलन घेतोच आहे. जिथे जिथे आमच्या गिरणींच्या जागा आहेत तिथे तिथे आम्ही झोपडी उभारणारच. आम्ही कोणाकडे भीक मागत नाही. आमच्या जे हक्काचं आहे तेच द्या सांगतोय आम्ही. बाहेरून लोक आली, त्यांनी इथे अनधिकृत झोपड्या बांधल्या, त्याचं तुम्ही पुनर्वसन करून जर त्यांना घरं देऊ शकता तर आम्हाला आमच्या हक्काचं घर का देऊ शकत नाही, ह्या प्रश्नाचं पहिल्यांदा उत्तर मिळालं पाहिजे. तर गेली 42 वर्ष लढतोय गिरणी कामगार, संपत चालला दिवसेंदिवस. किमान जे हयात आहेत त्यांचा तरी जेवढ्या लवकरात लवकर विचार करता येईल तेवढा करा. सरकारला मी आजच सांगून ठेवतोय, येणाऱ्या काळात झोपड्या मुंबईत उभ्या राहणार म्हणजे राहणारच. त्याच्या अगोदर तुमच्याकडे 2-2.5 महिने आहेत, जो आचारसंहितेचा काळ आहे, त्याच्यात विचार करा की गिरणी कामगारांसाठी काय करता येईल. तर ते तुम्हाला जमलं नाही तर नक्कीच येणाऱ्या काळात मुंबईमध्ये ठिकठिकाणी गिरणी कामगारांच्या झोपड्या दिसतीलच. परंतु हा विषय झाल्यानंतर नक्कीच ठिकठिकाणी मराठी माणसांच्याही झोपड्या मुंबईमध्ये आता उभ्या होतील. कारण जो कोणाच्या षडयंत्राचा भाग म्हणा किंवा राजकारण म्हणा, परंतु मराठी माणसाला जो मुंबईमधून कमी करण्याचा जो काय एक हट्ट धरला जातोय किंवा एक जे षडयंत्र रचलं जातंय, त्याला रोखण्यासाठी असे नक्कीच कुठेतरी ठोस निर्णय घ्यावेच लागतील. स्वतःहून सर्वसामान्य मराठी माणसाने पुढे येऊन आता ते घ्यावे लागतील. कारण बहुसंख्य आपले नेते विकले गेलेले आहेत. त्यांना एकच भाषा कळते, फक्त स्वार्थाची, पैशाची. त्यांना आपली मराठी अस्मिता, मराठी भाषा याचं कोणाला काही पडलेलं नाही. त्यामुळे आता सर्वसामान्य मराठी माणसांनी एकत्र येऊन आपली भाषा, आपली अस्मिता, महाराष्ट्रामध्ये असलेली आपली ताकद कोण जो कमी करू पाहतोय त्यांना गाडण्याचं काम मात्र नक्कीच मराठी माणसाने येणाऱ्या काळात केलं पाहिजे.